shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या सतरा ऑगस्टला श्रावणातील शेवटचा म्हणजे चौथा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणामध्ये चार सोमवार आलेले आहेत. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना केली जाते. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे आणि त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत करून भगवान महादेवांची पूजा केली जाते. बोलता बोलता हा श्रावण महिना संपत सुद्धा आलेला आहे आणि उद्या शेवटचा श्रावण सोमवार आहे. या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य अर्पण केलं जातं, ज्याला शिवामूठ असे म्हटले जाते. तर या चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे जवस. तसेच बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव ही शिवामूठ सुद्धा सांगितलेली आहेत आणि काही ठिकाणी जवस हा शब्द वापरलेला आहे. बऱ्याच स्त्रियांना प्रश्न पडला आहे की जव हे धान्य घ्यावे की जवस. तर पहा, तुम्ही या श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून जव आणि जवस हे दोन्हीही धान्य वाहू शकतात. जे धान्य तुम्हाला भेटेल त्याची शिवामूठ जी आहे तर ती तुम्हाला वाहायची आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावण सोमवार तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला शिवमंदिरातून घरी आणायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या करायचा आहे. उद्या शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून या महिन्यामध्ये भगवान महादेव त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येतात. त्यामुळे पृथ्वीवरती शिवतत्व हे इतर दिवसाच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. कारण भगवान महादेव हे अतिशय भोळे देवता आहेत.
ते आपल्या भक्तांच्या अगदी छोट्या हाकेला सुद्धा धावून जातात. श्रावण महिन्यातील सोमवारला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते उपाय केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी येत असते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील, मग हे भांडणे नवरा बायकोंचे असेल किंवा आई मुलांचे असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील त्यांच्यामध्ये सतत वाद होत असेल, यामुळे तुमच्या घरात सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण आहे, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जातो किंवा घरामध्ये पैसा येत नाही, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील, तुमच्या कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरातील मुलं खूप हट्टीपणा करतात किंवा मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, घरातील गरिबी दरिद्रता ही संपायचं नाव घेत नसेल किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या या उपायाने शंभर टक्के दूर होतील. व्हिडिओत मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय उद्या शेवटच्या श्रावण सोमवारी आवर्जून करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं दूध टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्या. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर आवर्जून त्या शिवलिंगावरती अभिषेक करा. बेलपत्र, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा सकाळच्या वेळेमध्ये केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. हे जल शुद्ध पिण्याचंच असावं आणि आपल्या स्वतःच्या घरातलंच असावं. बरेच जण जेव्हा मंदिरामध्ये देवांना पाणी अर्पण करतात, जल अर्पण करतात, तेव्हा मंदिराच्या बाहेर जी टाकी असते तर तिथूनच पाणी घेतात आणि ते पाणी अर्पण करतात. हे परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण जेव्हा आपल्या घरातलं जल आपण देवांना अर्पण करतो तेव्हा आपल्या घराचा पत्ता आपण देवाला सांगत असतो आणि म्हणून नेहमी आपल्या घरातलंच पाणी जे आहे तर ते देवांना अर्पण करण्यासाठी घ्यावं. म्हणून घरातून तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये दोन लवंगा घ्यायच्या आहेत. या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि हे जल जे आहे तर ते तुमच्या दोन्ही हाताने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
शिवलिंगावरती जे जल तुम्ही अर्पण केलं आहे तर पुन्हा ते शिवलिंगावरून उचलून तुम्हाला थोडंसं कलशामध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी एक ते दोन चमचे जर तुम्ही हे जल घेतलं तरीसुद्धा चालेल. जेव्हा आपण महादेवांना जल अर्पण करतो आणि पुन्हा शिवलिंगावरून ते जल आपण पुन्हा एका कलशामध्ये किंवा तांब्यामध्ये आपण भरून घेतो तर ते अतिशय पवित्र बनलेलं असतं. त्यामध्ये सर्वात जास्त सकारात्मकता आलेली असते, एक दैवी शक्ती आलेली असते आणि म्हणून थोडंसं जल तुम्हाला त्या लोट्यामध्ये भरून घ्यायचं आहे. यानंतर ज्या दोन लवंगा तुम्ही घेतलेल्या आहेत तर त्या दोन लवंगा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. अर्पण करताना लवंगांचं फूल जे असणार आहे तर ते तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने दोन लवंग अर्पण करा आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमची इच्छित मनोकामना तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. लवंग ही अतिशय पवित्र मानली जाते. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी लवंगांचा वापर केला जातो. जेव्हा अशा लवंग आपण शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा आपल्या सर्व आर्थिक समस्या ह्या दूर होतात, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. आता हे जल तुम्ही शिवलिंगावरून उचलून कलशामध्ये घेतलेलं आहे तर ते जल घेऊन तुम्हाला सरळ घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर ना ते जल संपूर्ण तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. प्रत्येक रूममध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही अदृश्य शक्ती आहेत, जी काही नकारात्मकता आहेत किंवा जी काही वाईट शक्ती आहेत, इडापिडा आहे तर ती आपल्या घरातून त्याचवेळी नष्ट होत असते आणि घरात सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. आपल्या घराची, मुलांची प्रगती होत असते. आणि म्हणून असं जल जे आहे तर ते शिवमंदिरामधून तुम्हाला घरी आणून तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला हे जल शिंपडायचं आहे. यामुळे आपला उद्योग व्यवसाय जो आहे तर तो व्यवस्थित चालू लागतो. तसेच हे जास्त जल असेल तर प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं टाकून तुम्हाला अंघोळ करायच्या आहेत. यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते आणि आपली दिवसेंदिवस प्रगती होत असते. तसेच तुमच्या घरामध्ये जर पती पत्नीमध्ये सतत वाद होत असेल, तुमच्या विवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील किंवा पती पत्नीमध्ये कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर तुम्हाला या दिवशी शिवलिंगावरती उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या विवाहिक जीवनात गोडावा हा टिकून राहतो आणि त्याचं इच्छित फळ तुम्हाला प्राप्त होते. आता हा उपाय तुम्ही घरी शिवलिंग असेल तर घरीसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या शेवटच्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.